मंत्रिमंडळ विस्तारावरून जयंत पाटील यांनी सरकारला चांगलाच टोला लगावलाय. काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्याचा प्रयत्न असल्याचं जयंत पाटील म्हणालेले आहेत. लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार अशी माहिती बुधवारी पंढरपूरमध्ये एकनाथ शिंदे यांनी दिली होती. त्यावरूनच आता जयंत पाटलांनी हा टोला लगावलाय.
मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही. मंत्रिमंडळ विस्तार काय नक्की आहे, होणार आहे की नाही आहे?
होईल, लवकर होईल, होईल, काळजी करू नका, तुम्हाला बातमी देतो.
होणार आहे पण मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही. मंत्रिमंडळ विस्तार काय नक्की आहे, होणार आहे की नाही आहे?
होईल, लवकर होईल, होईल, काळजी करू नका, तुम्हाला बातमी देतो.
होणार आहे पण.
मंत्रिपदाचं स्वप्न किमान दोन महिन्यासाठी तरी पूर्ण करा. त्यामुळे हा काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्यासाठी शेवटचा प्रयत्न आहे, कारण परत सरकार येईल याची खात्री नाही आहे आणि त्यामुळे सरकार येणारच नसेल तर किमान आम्हाला थोडे दिवसासाठी तरी मंत्री करा असं म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे.